नमस्कार, मी किरण रोहिदास, K K star Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
स्थानदैवत कुठे आहे त्या ठिकाणी जाऊन यायचंय. आपापले मातृपितृदेवतांचं स्मरण करायचं आहे, गोमातेचं स्मरण करा आणि त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी जे जे देवता गुरुदेवता मानतो त्यांचं स्मरण करायचं आहे. त्यांना तिथे जाऊन डोळे बंद करून आपण कुठेही जाऊ शकतो. मानस पूजेला अनन्यसाधारण महत्व आहे, त्याप्रमाणे मानस पूजा करायची, देवतेचं दर्शन घ्या. असं पाठीचं कणा सरळ ताट ठेवून बसायचं आहे. हर ओम श्री गणेश चरणः गुरुभ्यो नमः. हर ओम श्री नमः शिवगणाधीश्वराय नमः. श्री सरस्वते नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. पार्वती परमेश्वराभ्यो नमः. सर्वेभ्यो जंगमेभ्यो नमः. पंचाननमुखोद्भुतान पंचाक्षरमनुपमान तं वंदे वागर्थ प्रतिपत्तये. उमादेवो महादेवो गुरुदेवो सदाशिवः. शंकरन्दस्य कपिलो.
अशा शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही पाहत रहा K K star Marathi news. धन्यवाद.